कॉस्मेटिक फील्ड्समध्ये आम्ही वेगवेगळे आमचे कोर्सेस घेतो आणि त्या कोर्सेसमध्ये प्रोडक्ट प्रिपरेशन आपण घेत असतो. प्रोडक्ट प्रिपरेशनमध्ये lipstick, अर्थात ज्या मुलींना lipstick जास्त लावण्याची सवय असते त्यांचे ओठ कालांतराने काळे पडायला लागतात किंवा तुम्ही वेगवेगळ्या जर कार्सिनोजेनिक लिपस्टिक्स लावायला सुरुवात केली तर तुम्हाला भविष्यात कॅन्सरसारखे आजारसुद्धा व्हायला सुरुवात होते. lipstick लावल्यानंतर तुमच्या शरीरामध्ये होणारं त्याचं ॲब्सॉर्प्शन कधी कधी तुमच्या बॉडीतलं लेडची मात्रासुद्धा वाढवतं आणि तुम्हाला थकवा पटकन आणतं. त्यामुळे आयुर्वेदात सांगितलेल्या तुपापासून तयार केलेल्या किंवा नॅचरल बी वॅक्स अर्थातच मधमाशीच्या मधापासून तयार केलेल्या, पोळ्यापासून तयार केलेल्या, मेणापासून तयार केलेल्या अशा lipstick जर तुम्ही वापरल्या तर तुम्हाला त्याचा त्रास होणार नाही किंवा दुधाची साई सुद्धा आपण वापरली तर त्याचा त्रास होणार नाही. किंवा lipstick च वापरायच्या असतील तर हर्बल प्रोडक्ट्सपासून तयार केलेल्या शेंद्रीच्या फळाच्या सुद्धा लिपस्टिक्स तयार होत असतात, अशा लिपस्टिक्स आपण वापरल्या पाहिजेत. किंवा बाहुबली पिक्चरमध्ये कसं तो एक नॅचरल कलर ओठांना देऊन पुढे जातो, अशा नॅचरल कित्येक गोष्टी आहेत ज्या आपल्याला नैसर्गिक रंग देत असतात, त्या वापरल्या पाहिजेत. जेवढं होईल तेवढं केमिकलपासून दूर राहा, म्हणजे भविष्यातले आजार तुम्ही टाळू शकता. आपको भी इस प्रकार के healthy tips चाहिए आपका हेल्थ अच्छा रखने के लिए तो हमारे पेज को फॉलो करना शुरू कीजिए.